नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळच्या वाजले साडेसहा आणि इकडं रात्री पाऊस पडला होता, सगळं रानओलं झालं आहे. आणि तिकडे बघा धुकं पडलं आहे आज, काहीच दिसत नाही खालचं तालीतलं. आणि आता आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. तर आता आले किचनमध्ये, तर किचनमध्ये किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला होता आणि इथं भोपळा चिरून घेतला आहे. भोपळ्याची भाजी करायची आहे आपल्याला. चला लसूण आणि कोथिंबीर चांगली चेचून घेते. इथं कढईत भोपळा टाकला शिजायला आणि आता पीठ मळून घ्यायला लागले मी इथं. इकडं भोपळ्याला पाणी सुटले आणि शिजतोय भोपळा. तवा तापाय ठेवलाय, चपात्या करून घेते आता. पीठ मळून झालं तर.
हॅलो, काय? Thank you. कशाला केलाय? कशाला केलाय? काय नाही, काय नाही.
धार काढली आणि दूध आणले घरात, आता तापाय ठेवते. आज आहे आदूचा वाढदिवस. आदू, happy birthday.
Thank you.
मला तू विश केलं का नाही आदूला? हा, आता करून झालेत, मुलं गेली शाळेत आणि आता कुकरमध्ये लावते तुरीची डाळ वरण करायला. भातासाठी पाणी ठेवलं आहे शेगडीवर, झाकण उघडलं आणि इथं डाळ आपली चांगली शिजली, चांगली शिजली डाळ. आता वरणाला फोडणी देऊन घेते. आता इथं लसूण सोलून घेतलं आहे, कोथिंबीर आणि दोन तीन मिरच्या घेतल्या त्या. भात शिजला, झाकून ठेवू. वरणाला फोडणी देऊन झाली. आता नऊ वाजले, त्या सगळा स्वयंपाक झाला आणि इथं शेंगा घातल्या त्या कागदावरती वाळत, कालच्या परवा दोन्ही मिळून. ते गावात आणि गाडी झाली पंक्चर. काय हवा भरता का आता? तर हवा भरायला चालू आहे.
पंपाला बी नाही आला.
हां, पंपा ना
दांडकं नाही हवा मारायला.
दानकं लेकरांना कुठं टाकलं काय?
धरायचीच नाही.
धरायचं येत नाही. हा, जेवण ती झाली आणि भांडे पण घासून घेतली बाहेर. आता झाडून पुसून राहिले, झाडून पुसून घेते आता. तेवढं प्यायचं पाणी भरायचं आहे. चला, इथं भांडी घासून ठेवले ते बाहेर आता उन्हाला. आता घरं सगळी झाडून घेते. शेंगाची टरपाली झाली सगळ्या घरातनं. आज अचानकच कसं काय येणं झालं न सांगता?
अचानक याव याव म्हटलं अचानक.
अचानक सांगितलं असेल भावांना.
नाही.
मग ह्यांना माहीत असेल.
विचारा फोन करून नानाला कुठे गेला?
गावात.
नाही सांगितलं त्याला पण.
नाही का? बर, शेंगा खायला आला काय मग?
न बोलवता कसं येईल शेंगा खायला?
आता आला होता खरं शेंगा.
बोलवलं का मला? आले आम्ही आमचे काम.
महाग नाही का बांधली का महाग इस्माईल करून माराय बघते जरा.
नाही नाही मारत.
झालं. दादा ताईला जेवण केलं, ज्वारीच्या भाकरी, वरण भात केलेला होता, भोपळा. जेवण चालू त्यांचं बाहेर. आणि आता ऊन पडलं, आम्ही चाललो होतो भुईमुगात. ताईन दादा घरी जेवण करतात, आत्या आहेत बसलेल्या आणि आम्ही आलो आता रानात शेंगा काढायला. आज जरा उघडले.
काल कालचा तिसरा सारा अर्ध्यातपर्यंत आणला होता, थोडासा सोडवला आणि हे आता त्या दोन साऱ्याला नेऊन मिळवायचा आणि मग दुसरं सारं धरायचे. त्या ताईन दादा आलेत तिकडं, आंबे हुडकतात. गावते का ताई आंबा? होय दादा, आंबा गावते का? आंबा गावते का म्हणलं, हायत का? तर आंब्याचा फाटा न्यायला आले ते. ते येल उपटून घेतलं ते आधी, लय पण उपटलं नाही, थोडंच उपटलं. जेवढं तोडायचं तेवढं थोडं थोडं तोडत तोडत उपटायचं उपटायचं. परत लय पण तोडून ठेवल्यावर पाऊस आल्यावर चिखलात सगळं चिखल चिखल होतोय, ओल्या होते ते शेंगा, चिखल लागतोय सगळ्या शेंगांना. त्यामुळं थोडंच तोडून घेतलं आहे उपटून. आता तोडायला सुरुवात करू. शेंगा चांगल्या झाल्या ते निबार. तर शेंगा तोडता तोडता शरडं वरडायला लागले. ते शरडांना काही टाकलं नव्हतं. इथं गिनी गोलाची वैरण काढली, आता शरडांना नेऊन टाकून येते. आता आता शरडांना सगळी शरडं आली आड्या आणि इकडं निघाले ती ताईन दादा. टाकली वैरण, गेली ताईन दादा आत्ताच. तीन वाजले ते, साडेतीन. आणि आबाळ भरपूर आले, सकाळ तावत होतं आणि शेंगा पसरलेल्या गोळा करून घ्यायला लागलो. आता शेंगा घरात भरून झाल्या आणि हॉलमध्ये टाकल्या तसेच पाटीपाटी नेऊन. आबाळ भरपूर आले. आता कपडे वाळले ते कपडे काढून घेते, नाही तर पावसात भिजून जाते ना. वारं सुटले, पावसाने वारं घातलंय. हे बघा इकडून पाठीमागणं चांगलं काळभंगार असं आबाळ आले. घरात ढिगारा घातलाय शेंगाचा. काय का असताना पाऊस काय आता येत नसतो, पण पावसा पाण्याच्या आधी शेंगा चांगल्या वाळल्या ते खळखळ खळखळ करायला लागल्या ते शेंगा.
दोन तीन दिवस दगड आणले काय नाही होत, काळा काळा करते ते.
ठेवायचं नाही तिथं.
चला,
कागद घडी बांधून लगेच घरात आणून.
चार वाजल्या आणि मुलं आले ते शाळेत ना आताच.
नमस्कार मित्रांनो, आज सर्वांच्या खूप खूप शुभेच्छा.
तर
हाय शिवाय.
आले ते मुलं शाळेत ना. तुझी टिफिन बॅग तर बॅगेत ठेवली,
नाही, बसत राहिले.
बसमध्ये राहिली.
मी दादाला एक छोटंसं गिफ्ट दिलंय.
छोटस.
सांग का?
हा काय देतय?
असले.
स्टार देतय वय.
मला दे की.
अयो कोण दिलं ती?
माझ्या भावानी.
तुझ्या भावाने.
मला गिफ्ट द्यायचं दे ना. अरे रात्रीच्या नाही जात केक कापतानी.
बाबू काय झालं? मग लय शांत बसला का रे?
कॅडबरी घेतल्या मी.
कोणाच्या कोणी पैसे दिले तर?
हा? शंभर रुपये दिलेला घरून.
साडेसहा वाजून गेले ते आणि इथं अंधार पडायला लागला हळूहळू. पाटी भरली आपली, घरी जायचं आता. भांडी ती भरपूर आहे ती घासायला. तिकडं दोन सार राहिले ते बराच झाला आपला भुईमुग काढून. इथं मध्येच एक सार राहिलाय. चला जाऊया घराकडं आता. सकाळच्या आठ वाजल्यात आणि इकडं स्वयंपाकाला सुरुवात केली मी. चपात्या करते, भाजी झाली आणि चपात्या करत करत आपल्या घ रानातल्या वल्या शेंगा भाजून घेते खायला. भाजत लागले ते आणि इकडं चपात्या करायला चालू आहे त्या. दोन्ही सगळं संगच करते. झाले ते आता. बड्डेची तयारी झाली आणि चौघजण बसलेत आता. कोणाचा बड्डे रे? आजच आहे. तर
गिफ्ट
काय गिफ्ट आणलं अरे तू तर?
एवढीशी वाटली आहे ना.
केवढीशी? तेवढीशी?
आणि चार आहे त्याची. खा आता, खा की.
का?
आला नाही का चांगला?
आला आला, जाऊ दे, बस बस. हम्म, जाऊ दे. सगळ्यांना नको लावू, त्यालाच लाव एकट्याला.
ज्याचा बर्थडे त्यालाच लाव राधा.
हा हा, बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं. हं, धर धर. हम्म.
मला तांदूळ टाक, तांदूळ टाक,
हम्म. हम्म.
साखर टाक.
लाल नाही ते झालाय.
धरा असं.
हम्म.
हा, बस तसंच धरा नाही.
आता माझी
तुम्ही
बस.
गिफ्ट द्यायचंय तुम्हाला माहित नाही, ती गिफ्ट आणलंय त्यांनी.
हं, धर.
हा, ओवाळ बाल्या.
हलवू नका.
हातात धरा.
बाबांनी पहिले तर
ए उरक उरक.
काय नको लावू, नुसतं ओवाळ.
साखर नको देऊ त्याला लय.
साखर तर ठेवलं.
तांदूळ तर नाकावर टाकतोय त्याच्या.
हं, धर. हो, अरे इकडे कशाला बघतो? इकडून माझं ओवाळ असं वाळ.
उलट हा तसं असं.
हा.
हा, द्या गिफ्ट आता.
तुला
सरकला काय?
माझ्या खिशात टाकलं होतं का?
नाही.
हा?
एक निघा ना, एक निघले व.
काय गिफ्ट आलं तू?
निघतं का नाही बाल्या?
वापस सगळं आलं पाहिजे.
बर, डबल दे.
कसं बदले जातोय कटा कटा.
घ्या त्या हातात मोबाईल.
Double.
झालं की आता.
Happy birthday.
Happy birthday
Day to you, happy birthday to you,
Happy.
bye.
happy birthday to you.
Happy birthday to May God bless you.
हा, बस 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 bus bus, soda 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 soda. हा. थांब थांब थांब.
मी तर आधीच तर लावून घेतलाय.
हम्म. घे, खा.
ते झालं आता आणि साधा सिंपलच केला घरच्या घरी. आणि आता जेवण करायला बसायचंय.
बर्थडे.
<laughs> राधा गिफ्ट दिलं काय त्याला? आ?
बाल्यानी दोन दिली.